नमस्कार, माझं नाव Jyotsna. आज आपण गावाकडच्या पद्धतीने वांग्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी वांगे मी अगोदर तेलात परतून घेतलेले आहेत आणि शेंगदाणे आणि तीळ हे गरम करून त्याच्यामध्ये आलं, लसूण हे सगळं मिश्रण आपण मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता आपण एका कढईमध्ये तेल घेऊन त्याच्यामध्ये जिरं, मोहरी चांगलं तडतडेपर्यंत, जिरं मोहरी तडतडली की मग आपण त्याच्यामध्ये थोडंसं कढीपत्ता, सॉरी कांदा कांदा टाकूया. आणि कांदा लालसर होण्यासाठी मी कांदा परततानाच थोडंसं मीठ टाकते, त्यामुळं कांदा लवकर जरासा लाल होतो. कांदा जरासा लालसर होत आला की मग आपण त्याच्यामध्ये अर्धा टोमॅटो मी कट करून टाकलेला आहे. कांदा टोमॅटो चांगला आपण हे परतून घेऊया. मगाशी कढीपत्ता मी पहिले टाकायचा विसरले होते, त्यामुळे कढीपत्ता मी आत्ता टाकते. लाल तिखट, काश्मीरी लाल मिर्च पावडर, जिरा पावडर, गरम मसाला आणि आपण हे जे मिश्रण केलं आहे ते वाटण केलेले जे आहे तीळ, शेंगदाणे, आलं आणि लसूण हे हे चांगलं असं आपण तेलामध्ये परतून घेऊयात. आणि हे आपण तेलातून परतून घेतलेली वांगी आहे. ती वांगी आता परतू आपण पहिले परतल्यामुळं त्याला आता जास्त वेळ लागणार नाही. ती आपण वाफेवर आता मस्तपैकी शिजवून घेऊयात, अजिबात पाणी न टाकता. मी हे साईडला छोट्या गॅसवर त्याला शिफ्ट केलेलं आहे. तर आता आपण मुगाची डाळीची आमटी कशी बनवायची ती बघूयात. त्यासाठी मी एका टोपामध्ये जी तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये जिरं मोहरी चांगली तडतडायला लागली की मग आपण त्याच्यामध्ये लसूण लसूण थोडंसं लालसर होत आलं की मग आपण कढीपत्ता कढीपत्ता आपण कढीपत्त्याची टेस्ट खूप छान लागते, त्यामुळं मी शक्यतो प्रत्येक भाजीमध्ये वगैरे घालण्याचा प्रयत्न करतेच, भेटेल तसं अवेलेबल असेल तर. तर कांदा पण मी टाकलेला आहे थोडासा, लाल मिर्च आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि हिंग अशी मी त्याला फोडणी दिलेली आहे. आणि ही पहिले आपण मुगाची डाळ बनवून शिजवून घेतली होती ती टाक, चवीप्रमाणे मीठ घालून, मीठ इथं स्किप झालं आहे माझ्याकडून. अशा प्रकारे आपलं आजचं जेवण तयार आहे. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. बाय.